माझं नाव आदर्श बाबूलाल फुलमाळी.
जीन्स का मतलब होता है डी एन ए के पीस।
मी राहणार डावरगाव. माझी जर्नी म्हणजे पहिले दहावी, म्हणजे माझी दहावी इथं बळीराम पाटील हायस्कूलमध्ये झाली.
डी एन ए के पीस मतलब होता है जीन्स।
मग दहावीनंतर करायचं काय तेच माहीत नाही.
अगर मुझ में अलग जीन्स है, तुम लोगों में अलग जीन्स, वही चीज हम लोगों का अलग
मग जर्नी कुठून चालू करायची, अकरावी बारावीच करायची का I T I करायचं का डिप्लोमा करायचं?
जीन हम लोग कोलेस्ट्रॉल हो सकते हो, मेरा जेनेटिक अलग है, मैं ज़्यादा स्मार्ट हूँ, तुम लोग कम स्मार्ट हो।
त्याच्यासाठी मार्गदर्शक खूप महत्त्वाचं असतं. मार्गदर्श मार्गदर्शक मला फुलमाळी सरांनी, म्हणजे माझे काकाच, त्यांनी म्हटलं तू I T I कर म्हणे, तू थोडाफार हुशार पण आहे, चांगला अभ्यास करतो म्हणे, तू I T I कर.
ये इसके जीन्स तुम लोगों के जीन्स अलग है।
मग I T आयला ॲडमिशन घेतलं.
जीन्स की वजह से अलग अलग दिखते हैं, अलग अलग चीजें डेवलप होती हैं, ठीक है।
मग माझं I T I सिटीमध्ये सा प्लेआर्क इथे झाला, गव्हर्मेंटमधूनच दोन वर्षाचा I T I केला.
जीन्स मतलब
त्याचनंतर त्याच दोन तेवीसलाच दोन हजार तेवीसलाच भरती निघाली पारेषणमध्ये.
of D N A. Clear? जैसे एग्जांपल बताया मैंने कि वाइट की वैरायटीज है, अलग अलग की वैरायटीज है।
आता मग ते भरतीचं वय बसतं का नाही त्यासाठी मग आता अशी ॲड आली होती की या या म्हणजे दोन हजार तेवीसला ॲड येईल म्हणून. माझं त्याच्यामध्ये वय बसतो का नाही त्याची धाकधूक.
है सिर्फ और सिर्फ
त्याच्यानंतर माझं अठरा वर्ष कंप्लीट झालं. त्यानंतर एक दोन महिन्यानंतर ॲड निघाली.
तो अगर जीन्स की वजह से कोई अलग हो रहा है तो
मग त्याला माझा काही अभ्यास नव्हता, फक्त मी I T आयमध्ये पण थोडंफार सरांचा क्लास लिहून बसत होतो.
जेनेटिक diversity.
त्याच्यानंतर मग I I T I झाल्यानंतर मग क्लासला कंटिन्यू चालू केला.
जेनेटिक डायवर्सिटी मतलब किस चीज की वजह से बहुत ज्यादा हो रहा है?
मला बेसिक पण ते सर्व काही येत येत नव्हतं एवढं बरोबर.
जीन्स की वजह से।
त्यानंतर मग क्लास केले मी, ऑफलाईनच्या तीन बॅच केल्या, ऑनलाईनच्या चार बॅच केल्या.
जीन्स मतलब डीएनए का टुकड़ा, पीस।
त्यानंतर मी त्यामध्ये परफेक्ट झालो. मग आणखीन अभ्यास करू करू टेस्ट देऊन पण त्याचे जे माझं रिझल्ट आहे, स्कोअर वाढत गेला.
समझा पक्का? ये थोड़ा जेनेटिक डाइवर्सिटी मतलब अलग अलग एक पीस बाद में अलग अलग जीन्स
मग आणखीन दोन वर्ष मग काही एक्झाम झाली नाही लवकर, ते एक्झामच्या टेन्शनमध्ये आणखीन डीपमध्ये, म्हणजे टेन्शन घेऊन आणखीन डीपमध्ये गेलो.
क्या वैरायटी होता है, मतलब डाइवर्सिटी।
मग सरांनी आणखी मला मार्गदर्शन केलं, म्हणजे जास्त टेन्शन घेऊ नको, तू फक्त अभ्यास करत राह, तुझं सिलेक्शन होऊन जाईल म्हणे.
ये ये थोड़ा अलग अलग होता है,
त्याच्यानंतर मग एक्झाम झाली फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये एक्झाम दिली.
एक प्लांट है, हो गया, हिमालय में होता है और साउथ वाला पार्ट में भी तो हिमालय के प्लांट होता है, उसमें ज्यादा केमिकल होता है, ज्यादा रस उस केमिकल वजह से
एक्झामनंतर आता रिझल्ट कधी लागतो त्याची टेन्शन. मग सर म्हणत होते मग तुझं होऊन जाईल, मला धाकधूक राहायचं. सरच म्हणे होणार नाही होणार. पण आज काल किती सहा मे दोन हजार पंचवीस रिझल्ट लागला आणि त्यामध्ये माझं सिलेक्शन झालं. हे सर्व माझे फुलमाळी सर किंवा सर्व माझे मित्रमंडळी त्यांच्या सर्वांच्या म्हणजे मदतीनेच मी आज इथे पारेषणमध्ये विद्युत सहाय्यक म्हणून सिलेक्शन झालं.
क्या है उसका नाम? रेसरपाइन नाम से मेडिसिन। हम लोग कौन सा लेंगे राहुल?
धन्यवाद.